नमस्कार श्रोतेहो. श्रोतेहो, आपल्याला जर नवीन चॅनल बनवायचं असलं तर आता नवीन चॅनलसाठी दोन हजार सव्वीसना आपल्याला चांगलाच चांगला हा वर्ष नवीन जे यूट्यूबवर आपल्या यूट्यूबवर येणार आहे त्यासाठी चांगलं महत्त्वपूरक होणार आहे. आणि यूट्यूबवर असलेले दोन हजार सव्वीसचे नियम काय आहे आणि याच्यामध्ये काय नाही आपण ह्या व्हिडिओमध्ये आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी आपण चॅनलवर जर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. तुम्हाला जर का चॅनल तुमच्या याच्या तुमच्या जर मोबाईलवर चॅनल खोलायचं असलं तर पहिलं म्हणजे आपल्याला स्वतःच्या नावानं चॅनल ओपन करणे आणि स्वतःच्या नावावर आपलं सिम असणे हे गरजेचं आहे. आणि दुसरं म्हणजे असं आहे की आपण पहिल्या चुका करतो चॅनलवर गेल्यावर काय होतं आहे, आपण थोड्या थोड्या चुका करतो आहे. आपण काय करतो आहे, दुसऱ्याचे जे व्हिडिओ असतात ना तो डाउनलोड करून आणि आपण आपल्या चॅनलवर टाकतो आणि त्याच्यामुळं काय होतं आपल्याला आहे ना स्ट्रीक येते, म्हणजे आपल्या चॅनलवर कॉपीराईट येते. आणि ते कॉपीराईट आले ना की मग आपल्या चॅनल जे समोर आपल्याला वर्षांना दोन वर्षांना सरासरी सहा महिन्यांना किंवा बारा महिन्यांना जर मोनाटाईज होणार असला तर आपल्याला जर सरासरी त्याच्यावर स्ट्रीक जर आली आणि कॉपीराईट लागलं तर तो आपला चॅनल बरबाद होऊ शकतो. आणि जे बाकीच्या चुका म्हणजे दुसऱ्या अशा की आपण कोणत्याही दुसऱ्या व्हिडिओ डाउनलोड करून आपल्या चॅनलवर टाकायचा नाही. आणि आपण चॅनल तयार केल्यापासून तर शेवटपर्यंत चॅनल मोनाटाईज होण्यापर्यंत आपल्या कोण्याही आपल्या चॅनलवर स्ट्रीक आली नाही पाहिजे. आणि चॅनल केव्हा मोनाटाईज होतो आपल्याला लक्षात ठेवा, आपला चॅनल आहे ना आपल्याला एक हजार सबस्क्राईब पूर्ण पाहिजेत आणि आपल्याला चार हजार घंट्याचा वॉच टाईम पूर्ण झाला पाहिजेत, म्हणजे ते पण नव्वद दिवसामध्ये. म्हणजे आपल्याला आहे ना जवळजवळ चार लाख बेचाळीस हजार मिनटं असे पूर्ण झाले पाहिजेत, त्या टायमाला आपला आहे ना चॅनल मोनाटाईज होऊन जातो. आणि आपण आपल्या चॅनलवर आहे ना चुका जर नाही केल्या तर शंभर टक्के आपल्याला चॅनल आपला मोनाटाईज व्हायला यूट्यूब काय करतं आहे आपल्याला मोनाटाईज होण्यासाठी मदत करतं. आणि आपण काय करतो, जर आपण छोट्या छोट्या जर चुका केल्या, कोणाचं जर आपण कॉपीराईटचा जर व्हिडिओ घेतला आणि तो टाकला, कोणाच्या याच्यावरून जर थोडंसं एखाद्या मोबाईलवरून मागून घेतला तो जर टाकला ना, असं जर केलं ना तरीसुद्धा आपल्याला त्या चॅनलला स्ट्रीक येतो. आणि नंतर काय होतं, तो जो चॅनल असतो ना आपला स्वतःचा, तो आपल्याला यूट्यूबवरून न्यायला आपल्याला मदत करत नाही. आणि कारण काय होतं आपण आणि एक आहे आपण आपलं स्वतःचंच थंबनेल जर चांगलं ठेवलं आणि आपण स्वतःचं थंबनेल किंवा जे आपण स्ट्रीक लावतो ती जर व्यवस्थित वापरली तर कुठंही आपल्या चॅनलला अडचण येणार नाही.
आणि जसं आपण यूट्यूबवर जसं आपण ख I D करतो ना, तसेच आपल्याला गुगल I डीसुद्धा लागते. यूट्यूबवर जसं आपण चॅनल बनवतो ना, तसंचसुद्धा आपल्याला गुगलवर पण एक चॅनल बनवायचं असतं. म्हणजे गुगलचा जे खातं असतं ना, गुगल ॲडमिशन, म्हणजे आपल्याला ते गुगलच्यामधूनच आपल्याला आहे ना यूट्यूबला मदत होते. आणि प्रत्येक प्रत्येक व्यक्तीनं काय करायचं, स्वतःचा व्हिडिओ बनवायचा आणि स्वतःच्या व्हिडिओला आहे ना कमसे कम आपला आवाज पाहिजेत किंवा स्वतः आपण लाईव्ह दिसलो पाहिजेत. आणि दुसऱ्याचे आवाज जर आपण त्याच्यामध्ये जर घेतला किंवा संगीत म्युझिक घेतलं, कुठलंही म्युझिक वापरायचं नाही. कोणी काय होतं आता नवीन नवीन यूट्यूबर असतात ना, ते काय करतात, कुठेतरी एखादा शॉ शॉर्ट व्हिडिओ काढतात आणि त्याच्यावर काय म्युझिक लावतात आणि म्युझिकमुळं काय होतं, आपल्याला कॉपीराईट लागते. कॉपीराईट लागल्यामुळं काय होतं, आपला चॅनल आहे ना स्ट्रीक होऊन जातो. आणि आपण आपल्या चॅनलचं जर आपलं चांगल्या रीतीनं पालन जर केलं तर आपला यूट्यूब चॅनल शंभर टक्के यशस्वी होईल आणि तो मोहरं जाऊ शकतो. आणि मोनोटाईजला आपल्याला तो जे आपण सबस्क्राईबर असतात आपले आणि आपले आपण जर व्यवस्थित व्हिडिओ जर टाकला तर सबस्क्राईब आपल्याला काय आहे, कमेंट करतात, आपल्याला लाईक करतात. त्याच्यामुळं काय होतं, आपल्या लाईकमुळं आणि कमेंटमुळं त्याच्यामुळंही सुद्धा आपल्या चॅनलला आहे ना असं प्रोत्साहन मिळतं की जेणेकरून यूट्यूब आपल्याला समोर नेऊ शकतो. आणि यूट्यूबमध्ये जेवढे बारीक बारीक नियम आहे ना, असे बारीक बारीक नियम आहे, फक्त जे आपण नियम जर पालन केलं नियमाचे, म्हणजे इतके बारीक नियम असले तरी पण सुद्धा आहे ना, आपण जर थोडीशीही चूक नाही केली तरी ते आपले नियम आपल्या हिशोबानं जर आपण की वागणूक केली त्याची, तर ते आपल्याला काही अडचण येऊ देणार नाही. कारण काय होतं, फक्त आपल्याला काय करायचं आहे, कॉपीराईट लागासाठी फक्त दुसऱ्याची व्हिडिओ डाउनलोड नाही करायची आणि दुसऱ्याची व्हिडिओ डाउनलोड नाही करायची, दुसऱ्याचा आवाज आपल्या व्हिडिओमध्ये नाही घ्यायचा, दुसऱ्याच्या मोबाईलवरून काढलेले आपल्याला फोटो किंवा व्हिडिओ ते आपल्याला डाउनलोड करून आपल्या चॅनलवर टाकायचे नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे एक आपल्याला तीन महिन्या तीन महिन्यामध्ये कुठलाही आपल्याला आपल्या चॅनलवर कॉपीराईट आला नाही पाहिजे. आणि असा हां एखादा जर चुकून आपल्याकडून जर अचानक व्हिडिओ पडला आणि त्याला कॉपीराईट लागलं तर काय करायचं, लगेच तो आपला व्हिडिओ आहे ना डिलीट करून टाकायचा. डिलीट करून टाकला ना तर लगेच यूट्यूबवर काय करतात ते आपलं कॉपीराईट काढून टाकतात. आणि जे आता दोन दोन हजार सव्वीसमध्ये जे नवीन यूट्यूबवर आपल्याला चॅनल चालू करणार आहे त्यासाठी आता आहे ना नवीन नियम लागू झालेले आहे. आता आपल्याला आहे ना पहिलं पूर्वीचं काय होतं, दोन दोन तीन तीन वर्ष चॅनल आहे ना मोनोटाईज व्हायचं नाही. आता काय होतं आहे, जवळपास आपल्याला एक बारा महिन्यामध्ये चॅनल मोनोटाईज होऊ शकतो. आणि लक्षात ठेवा तुम्ही. आणि आपल्याला काय करायचं आहे, कॅटेगरी निवडायची, आपल्याला एक कॅटेगरी निवडायची. कारण कसं असतं, कोणी काय करतं आहे, लाँग व्हिडिओ टाकतं आहे, शॉर्ट व्हिडिओ टाकतं आहे, दोन्हीपैकी आपल्याला काय करायचं, एकच व्हिडिओ बनवायचा आहे, एक किंवा लाँग किंवा शॉर्ट. शॉर्ट व्हिडिओनं फक्त काय होतं आपल्याला आहे ना जास्तीत जास्त सबस्क्राईब मिळतात शॉर्ट व्हिडिओमुळं, आणि लाँग व्हिडिओमुळं काय आहे आपल्याला सबस्क्राईब कमी मिळतात. पण आपल्याला जवळपास वॉच टाईम होण्याला मदत आहे ना लाँग व्हिडिओज करतो आहे.
आणि आपल्याला जास्तीत जास्त लवकर जर मोनोटाईज चॅनल जर करायचा असला ना तर फक्त आपल्याला काय करायचं आहे, लाँग व्हिडिओ टाकायची आणि आपल्याला कॅटेगरी निवडायची लाँग व्हिडिओची. आणि आपल्या नावासमोर आपण जर चॅनल बनवलं तर आपल्या नावासमोर काय करायचं, आपल्याला जास्त मोठ्या अक्षरामध्ये नाव घ्यायचं नाही. कारण काय होतं, बरेचसे ना जवळपास चार चार म्हणजे त्याच्यामध्ये एवढा टाईम जातो, जवळपास तिथं चार पाच नावं नाही आले पाहिजेत की आपलं आहे ना छोटं छोटं नाव आलं पाहिजे. म्हणजे छोटं नाव आलं ना तर आपल्या चॅनलला जास्तीत जास्त मोर मोर जायला समोर जायला मदत होते. आणि आता आता काय झालं, आता बरेचसे ना आता जे जुनी जुने यूट्यूबर आहे ते नवीन यूट्यूबरला कधीच जमू देणार नाही आणि कधीच सुचू देणार नाही. ते तुम्हाला आज काय सांगतील आणि उद्या काय सांगतील याच्यामध्ये ना बरंच बरेचसे त्याच्यामध्ये फरक आहे. कारण काय होतं, त्यांना एक त्यांना एक कळतं आहे की जे नवीन यूट्यूबर असतात ना यांना याच्यामध्ये येऊ द्यायचं नाही, कारण ते काही पण सांगून तुम्हाला आहे ना याच्यामध्ये बरबादीचे मार्गावर लावतात. आणि हो, तुम्ही त्याचा आज व्हिडिओ बघा आणि परत उद्या उद्या जर बघितला तर त्याच्यामध्ये ना जमीन आसमानचा फरक असतो. तो आज काही सांगेल तर उद्या काही सांगेल. त्याच्यासाठी ना आपण काय करायचं, जेवढं होईल तेवढं आपल्या कॅटेगरीनुसार आपण आपल्या हिशोबानुसार जेवढी आपलची जेवढी आपली अक्कल असेल तेवढ्या अकलेनुसार आपण जर व्हिडिओ बनवला ना तर आपल्याला काही अडचण येणार नाही. आणि कोणाचं यूट्यूबरचं ऐकायचं नाही आणि यूट्यूबरचं ऐकून आहे ना आपल्या चॅनलची बरबादी करायची नाही. यूट्यूबर तुम्हाला आज काही सांगतील, उद्या काही सांगतील. कोणी म्हणतं लाँग लाँग व्हिडिओवर पण मोनाटाईज होतं आहे, कोणी म्हणतं आहे शॉर्ट व्हिडिओवर पण होतं आहे आणि शॉर्ट व्हिडिओवर पण पैसे मिळतात. त्या काय त्यासाठी यूट्यूबरनं काय सांगितलं आहे, शॉर्ट व्हिडिओला तुम्हाला पैसे मिळणार नाही. आणि तुम्ही एक लक्षात ठेवा, तुम्ही जर लाँग व्हिडिओ टाकला आणि त्याच्या पाठीमागं तुम्ही पुन्हा शॉर्ट व्हिडिओ टाकला तर तुमचे ते जे वॉच टाईम असतो ना तुमच्या लाँग व्हिडिओचा वॉच टाईम ते त्याच्यामध्ये धरत नाही आणि आपला तो व्यवर म्हणजे आपला तो टाईम व्यर्थ जाणार आहे. आणि म्हणजे व्यर्थ टाईम गेला की त्याच्यामध्ये आपलं चॅनल बरबादीच्या मार्गाला लागेल.